नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं Medical Simplified या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला सगळ्या कॉलेजेसचे कट ऑफ सोबतच आतापर्यंत जेवढे पण महाराष्ट्रामधले कॉलेजेस आहे, कॅटेगरी वाईज कट ऑफ आहे, ते सगळं या चॅनलवरती तुम्हाला भेटणार आहे. ठीक आहे, फक्त तुम्हाला काय करायचं आहे तर चॅनलवरती व्हिजिट करायचं आहे, तिथं तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन भेटून जाईल. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर या व्हिडिओमध्ये आपण रँक वर्सेस मार्क अनालिसिस करणार आहोत, अथवा डायरेक्टली किती विद्यार्थ्यांना किती मार्क्स पडलेले आहे neet मध्ये ते बघणार आहेत. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर तुम्हाला एक महत्वाची सूचना, ज्यांना माझ्याकडून councelling करायची असेल ते मला seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, अथवा डायरेक्टली ऑफिसला व्हिजिट देऊ शकता. आपलं ऑफिस कुठे आहे तर म्हाडा कॉलनी भोकरदन इथं आपलं ऑफिस आहे, तुम्ही डायरेक्टली व्हिजिट देऊ शकता. ओके, त्याच्यानंतर <clears throat> बघून घेऊया आपण की सहाशे पन्नास ते सहाशे सत्तर मार्कावरती किती विद्यार्थी आहे, तर त्र्याहत्तर विद्यार्थी सातशे पन्नास ते सातशे सत्तर मार्कावरती आपले सातशे पन्नास ते सातशे सत्तर मार्कापर्यंत त्र्याहत्तर विद्यार्थी आपले आहेत. पूर्ण पूर्ण इंडियामधलं सांगते मी, ए I R rank सांगते. ठीक आहे, याच्यानंतर लवकरच आपलं काय येईल, महाराष्ट्राचं पण येईल, पण अगोदर पूर्ण आपण neet जेवढे विद्यार्थ्यांनी दिलेली आहे त्याच्याबद्दल विचार करून घेऊया. त्याच्यानंतर सहाशे एक ते सहाशे पन्नास मार्कावरती एक हजार दोनशे एकोणसाठ विद्यार्थी आहे. ठीक आहे, तसंच पाचशे एकावन्न ते सहाशे मार्कवरती दहा हजार सहाशे पासष्ट विद्यार्थी आहे. ठीक आहे, तसंच आपण विचार केला पाचशे एक ते पाचशे पन्नास मार्क पर्यंत एकोणचाळीस हजार पाचशे तीन विद्यार्थी आहे. ठीक आहे, तसंच चारशे एकावन्न ते पाचशे मार्क पर्यंत अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे एकोणचाळीस विद्यार्थी आहे. ठीक आहे, म्हणजे साधारणतः ज्यांना पाचशे प्लस असेल त्यांना महाराष्ट्रामध्ये जीएमसी लागून जाईल. फक्त तुम्हाला एक गोष्ट करायची आहे की जे कॉलेजची लिस्ट असेल ती एकदम प्रॉपर भरायची आहे, councelling एकदम नीट करायची आहे. शंभर टक्के ज्यांना पाचशे प्लस असेल, कोणती पण कॅटेगरी असो, त्यांना जीएमसी अलॉट होणार म्हणजे होणार. ऑलरेडी ते पण सांगितलेलं आहे मी, कट ऑफ सांगितलेला आहे सेमी गव्हर्नमेंटचा पण, ते सुद्धा तुम्ही चॅनलवरती व्हिजिट करून बघू शकता. त्याच्यानंतर आपण चारशे एकावन्न ते पाचशे बघितले, किती विद्यार्थी, आठशे आठ अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे एकोणचाळीस. ठीक आहे, चारशे एक ते चारशे पन्नास मध्ये एकोणसाठ हजार पाचशे तीन, तीनशे एक ते तीनशे पन्नास मध्ये एक लाख एकोणतीस हजार नऊशे पस्तीस. ठीक आहे, दोनशे एकावन्न ते तीनशे पन्नास मध्ये एक लाख सत्तावन्न हजार नऊशे बावन्न, दोन दोनशे एक ते दोनशे पन्नास मध्ये किती विद्यार्थी आहे तर एक लाख अठ्ठ्याण्णव हजार तीनशे शेहेचाळीस. तसंच एकशे चौवेचाळीस ते दोनशे पर्यंत विद्यार्थी किती आहे तर तीन लाख तीन हजार चाळीस. तर एवढेच विद्यार्थी आपले काय आहे तर क्वालिफाय. काय मागच्या वर्षीपेक्षा हा डाटा खूप जास्त कमी झालेला आहे. समजलं असेल? एवढेच विद्यार्थी संपूर्ण भारतात काय करू शकता, councelling मध्ये पार्ट घेऊ शकता. याच्या व्यतिरिक्त कोणीच पार्ट घेऊ शकत नाही. जेव्हा काय क्रायटेरिया कमी होईल तेव्हा हे विद्यार्थी पार्ट घेईल. ठीक आहे. याच्यानंतर लवकरच मी एक महाराष्ट्रामधला ॲनालिसिस करून देणार आहे तुम्हाला. तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांना माझ्याकडून councelling करायची असेल ते मला seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. So thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.